मुंबई महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी आज निवडणूक होतीये. शिवसेनेतर्फे विश्वनाथ महाडेश्वर हे महापौर पदाचे तर हेमांगी वरळीकर या उपमहापौर पदासाठी निवडणूक रिंगणात आहेत. भाजपनं आधीच या निवडणुकीतून माघार जाहीर केली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये शिवसेनेचाच महापौर आणि उपमहापौर होणार हे जवळपास निश्चित आहे. औपचारिकता म्हणून महापौर पदासाठी काँग्रेसचे विठ्ठल लोकरे आणि उपमहापौर पदासाठी विन्नी डिसुझा यांनीही अर्ज दाखल केलेत. पण एकूण 88 जणांचा गट असल्यामुळे शिवसेना उमेदवाराचा विजय निश्चित आहे. दरम्यान याचवेळी विश्वनाथ महाडेश्वर यांच्या पालिका घराचा वाद बाहेर आल्यानंतर त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा कोर्टाचा निकाल महाडेश्वर यांच्या विरोधात गेला तर त्यांचं महापौर पद धोक्यात येण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. थेट जाऊयात मुंबई महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आत्ता उभी आहे. मनश्री, ही जी प्रक्रिया आहे निवडीची ती कधीपर्यंत पूर्ण होणार आहे आणि आत्ता महानगरपालिकेच्या बाहेर काय वातावरण?
प्राजक्ता, अवघ्या एका तासामध्ये म्हणजे 12 वाजता महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक ही सुरू होईल. सध्या शिवसेनेचे जे सगळे नगरसेवक आहेत, जवळजवळ सगळे नगरसेवक हे आपल्या पक्ष कार्यालयात गेलेले आहेत मुंबई महापालिकेमध्ये. मुंबई महापालिकेतलं वातावरण बघायचं झालं तर अर्थातच मुंबई महापालिकेची संपूर्ण इमारत ही भगवामय झाली आहे, भगवीमय झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मुंबई महापालिकेच्या इमारतीला संपूर्णपणे शिवसेनेचे ध्वज तर इथे फडकतातच आहेत, मात्र शिवसैनिकांनी ही संपूर्ण इमारत चांगली सजवलेली आहे. ढोल ताशे, हत्ती, त्यासोबतच शिवाजी महाराजांची मूर्ती ही देखील इथे स्थानापन्न करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपाचं एक स्टेज सुद्धा बांधण्यात आलेला आहे. महापौर उपमहापौर निवडीनंतर सगळे ठाकरे कुटुंबीय हे जातीने इथे उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरे हे स्वतः येतील. त्यासोबतच निलांबरी बसमधून त्यांची एक खास मिरवणूक, शोभायात्रा सुद्धा निघेल. त्याप्रमाणे आपण म्हणू शकतो की शिवसेनेचं सगळ्यात मोठं शक्ती प्रदर्शन आज आपल्याला इकडे बघायला मिळू शकतं.
हम्म हम्म
महापालिका मार्गावर संपूर्णपणे मोठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. त्यासोबतच ठिकठिकाणी भगवे झेंडे तर लावण्यात आलेलेच आहेत, मात्र शिवसैनिकांचा उत्साह हा आज शिगेला पोहोचलेला आहे. खरं तर महापौर पदासाठी विश्वनाथ महाडेश्वर आणि उपमहापौर पदासाठी शिवसेनेकडनं हेमांगी वरळीकर यांची नावं ही आता जवळजवळ निश्चित झालेली आहे.
हम्म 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 हम्म
केवळ औपचारिकता बाकी आहे.
हम्म
काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा अर्ज भरले असले तरी सुद्धा संख्याबळ आणि भाजपचा मिळालेला पाठिंबा या जोरावर शिवसेनेचे महापौर आणि उपमहापौर हे आज विराजमान होतील.
हा
मात्र विश्वनाथ महाडेश्वर यांचा घराचा वाद, त्यासोबतच ते ज्या ठिकाणी प्राचार्य आहेत त्या पदाचा वाद हा देखील आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सजावटीवर आणि एकंदरीतच महापौर पदाच्या निवडणुकीवर आज या आरोपांचं देखील सावट असणार आहे.
हा
त्याच्यामुळे विश्वनाथ महाडेश्वर हे जरी आज महापौर होणार असले तरी सुद्धा त्यांचं महापौर पद जर कोर्टाचा निकाल त्यांच्या विरुद्ध फिरला तर कदाचित धोक्यात येऊ शकतं, अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुद्धा आहे.
हम्म
त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो की जरी औपचारिकता आज बाकी असली तरी सुद्धा शिवसेनेचे महापौर आणि उपमहापौर हे आज बसतील. मात्र विरोधकांच्या हातात हा सगळ्यात मोठा मुद्दा असणार आहे मुंबईच्या महापौरांवर होणाऱ्या आरोपांचा. प्राजक्ता.
मनश्री, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. या निवडणूक प्रक्रियेसंदर्भातले अपडेट्स वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहू.